नमस्कार सर्वांना. गणेश उत्सवापूर्वी येणारी श्रावणातील संकष्टी चतुर्थी महत्त्वाची मानली जाते. व्रताचे महात्म्य आणि चंद्रोदयाची वेळ काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अगदी काही दिवसांनी गणेश उत्सव सुरू होत आहे. गणेश चतुर्थीची काहीशी लगबग सुरू झालेली आहे. डेकोरेशन कसे करावे, यंदा वेगळे काय करावे याची चाचपणी सुरू झाली आहे. त्याआधी येणारी श्रावणातील संकष्टी चतुर्थी महत्त्वाची मानली गेलेली आहे. चातुर्मासातील श्रावण मासात व्रतवैकल्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. गणपती बाप्पा हे अबाल वृद्धांचे आराध्य दैवत. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. श्रावणातील वद्य चतुर्थीला गणरायांचे विशेष मानले जाणारे संकट चतुर्थीचे व्रत केले जाणार आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थीपूर्वी येणारी श्रावणातील संकष्टी चतुर्थी विशेष मानली जाते. विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतात. संकट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत आणि पूजत असतात. संकट चतुर्थीच्या दिवशी कोट्यावधी गणेश भक्त या दिवशी उपवास करतात. हे व्रत आचरल्याने विघ्नहर्ता बाप्पा लवकर प्रसन्न होतो आणि शुभ फल आपल्याला देत असतो अशी मान्यता आहे. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी. कान्हासाठी यशोदे मातेने हे संकष्टी चतुर्थीचे व्रत केले होते. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे सर्वश्रुत आहे. श्रीकृष्णांनी खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघात मुलांसारखे वागावे म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचा उल्लेख आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते.
काही व्रते केवळ सेवा म्हणून निष्काम मनाने केली जातात, तर काही इच्छापूर्तीसाठी केली जातात. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते, असा भाविकांना अनुभव आलेला आहे. या दिवशी उपास इतकेच उपासनेलाही महत्त्व आहे. आपली इच्छा देवासमोर प्रगट करावी आणि इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. इच्छेमागील हेतू शुद्ध असेल आणि आपले कर्म चांगले असेल तर गणरायाची कृपा लाभण्यास वेळ लागत नाही. तर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय करायचं आहे? सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. गणपती बाप्पाची षोडोपचारे पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास 21 वेळा म्हणावं आणि जर पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवणसुद्धा करू शकता. आणि जर तेही तुमच्याकडनं शक्य नसेल तर ओम गं गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर फुले अर्पण करावी, धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे स्मरण करावे. त्यानंतर आपल्याला तर दिवसभर उपास असणार आहे. रात्री छान गोडाधोडाचा स्वयंपाक करावा, चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाचे फूल आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदीच शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा तुम्ही श्रवणही करू शकतात. तर श्रावण संकट चतुर्थी ही गुरुवारी 22 ऑगस्ट 2024 रोजी आहे. गुरुवारी 22 ऑगस्ट रोजी दुपारी 1:46 चतुर्थीचा प्रारंभ होणार आहे आणि चतुर्थी समाप्ती ही शुक्रवारी 23 ऑगस्ट रोजी रात्री 10:38 होणार आहे. चंद्रोदयाची वेळ ही 22 ऑगस्ट रोजी रात्री 9:02 होणार आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानायची प्राचीन परंपरा असली तरी संकट चतुर्थीचे व्रत हे प्रदोषकाळी चंद्रोदय झाल्यानंतर केले जात असल्याने 22 ऑगस्ट 2024 रोजीच व्रताचार करावे असे सांगितलेले आहे. म्हणून आपल्याला 22 ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे आहे. संध्याकाळी चंद्रोदयाचे दर्शन घेऊन त्यांची आरती करून त्यांना अर्घ्य देऊनच उपवास हा सोडायचा आहे. गणपती बाप्पाचा आवडतीचा नैवेद्य म्हणजे मोदक. मोदक तुम्ही करू शकता किंवा मोतीचूरचे लाडूसुद्धा तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीचे व्रत तुम्हाला करायचे आहे. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.